कोण लांबचं कोण जवळचं अशातला भाग नाही. पण आज कसं आहे की वयाची मर्यादा प्रत्येकाला असते. मी किती जरी म्हणलं म्हणालो की मी बाबा मी सोळा वर्षाचा, आपल्याला माहीत आहे मनोज काही लांबचा नाही, जवळचाच. त्यामुळे तुम्ही उगाच आपलं असे खोचक प्रश्न विचारू नका. माझं त्याच्याशी बोलणं झालं आहे. पण हे संपूर्ण ते संपूर्ण नवीन महापालिके जे म्हणजे नगरपालिकेची जी इमारत आहे त्यात जर कोणाचं योगदान जास्त असेल, माझं सोडून द्या, कागदोपत्री हे ते पाठपुरावा करणं हे या सगळ्यांनी केलं. आणि मग आता एज फॅक्टर असतो, कधी ना कधीतरी प्रत्येकाला, आज आम्हाला लागलं, उद्या तुम्हाला, ते मला लागू होत नाही तर भाग सोडून दे, मी सोळा वर्षाचं लागलो. पण मतीत असं लक्षात घे की नंतर त्याला काय डावललं अशातला भाग नाही, तो काय लांब गेलेला नाही. आणि काय बोललो होतं म्हणजे तुम्ही असे असा प्रश्न विचारला की हा जवळचा नावडता आवडता कोण नाही, सगळे आवडते. पण एवढे वर्ष काम केल्यानंतर आता एज फॅक्टरसुद्धा असतो, ते लक्षात घेतलं आज हे आणि मनाला देणार कुठंतरी. आता एवढं सगळं संपूर्ण ही जी नवीन इमारतीमध्ये प्रवेश करताना योगदान जर कोणाचं असेल जास्त तर दत्तोबाचं आहे, म्हणजे त्याचं कौतुक करतो अशातला भाग. हे संपूर्ण पाठपुरावा ते करणं हे करणं हे ते आज नको त्याला हे करायला, बाकी काय नाही. म्हणजे मने मनोज म्हणजे वाईट आहे अशातला भाग नाही. इथं सगळे नगराध्यक्ष एक दोन तीन चार पाच सहा जे आहेत, खंत एवढीच वाटते की मी नगराध्यक्ष होऊ शकलो नाही. चल.